Sahyadri हॉस्पिटल्सला प्रगत व्हायटल होल्ड तंत्रज्ञानाने सुसज्ज अशी आशियातील पहिली टोमोथेरपी रॅडिझॅक्ट X9 प्रणाली सादर करताना अभिमान वाटत आहे. हे क्रांतिकारी तंत्रज्ञान रेडिएशन थेरपीमध्ये नवीनतम प्रगतीचे प्रतिनिधित्व करते, ज्यामुळे रुग्णांना अतिशय अचूक थेरपी आणि अधिक परिणामकारक उपचार मिळतात. खास करून ज्या कॅन्सरमध्ये मोशन मॅनेजमेंट खूप महत्त्वाचे असते, त्या रुग्णांसाठी हे तंत्रज्ञान एक मोठे वरदान ठरत आहे. सह्याद्री हॉस्पिटलमधील लीड रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर संजय हुनुगुंड मठ यांनी माहिती दिली की ही सिस्टम इमेजिंगच्या आधारे रिअल टाइम अपडेशन पुरवते. त्यामुळे रेडिएशन डोस अगदी अचूकपणे टार्गेटपर्यंत जाऊन पोहोचतो आणि निरोगी पेशींचे आकरण नुकसान टाळले जाते. श्वासासोबत हलणाऱ्या, खास करून फुफ्फुसे आणि पोटातील ट्यूमरसाठी हे विशेष लाभदायक आहे. पुण्यामध्ये कॅन्सर रुग्णांना पुरवली जाणारी देखभाल आणि उपचारांमधील अचूकता यामध्ये या सिस्टमने नवे मानक रचले आहेत. या तंत्रज्ञानामध्ये अचूक पोझिशनिंग आणि सातत्यपूर्ण निगराणीसाठी रुग्णांच्या शरीरावर लाखो लेझर पॉइंट्स वापरले जातात. यामुळे उपचारांची अचूकता व परिणामकारकता वाढते.
Yeah, hi, I'm Dr. Sanjay Hungunmath, lead radiation oncologist, Sahyadri Hospitals में, हडपसर में। एंड हमारे पास अभी एक वर्ल्ड क्लास मशीन है, state of the art machine, that is Radixact X9, which is fully loaded with an additional feature called SGRT, जिसका मतलब है सरफेस गाइडेड रेडियोथेरेपी। और इसके फीचर्स रेडिजैक्ट में है, is something called clear RT, जो मैंने बताया था। क्लियर RT जो है डायग्नोस्टिक क्वालिटी इमेजेस देती है जो ट्रीट करने में, जिसके कारण हम जब पेशेंट्स को ट्रीट करते हैं तो जो इमेज रेडिएशन मशीन से जो इमेजेस आता है उसका quality as good as CT scanner की तरह रहता है, जो डायग्नोस्टिक CT। Second feature है सिंक्रोनी। सिंक्रोनी है AI based tool. It's an artificial intelligence based tool which tracks the breathing pattern. Most of the tumors जो होते हैं रेस्पिरेशन से मूव करते हैं, तो रेस्पिरेशन से मूव होते हुए ट्यूमर्स को नॉर्मली हम ट्रीट करते हैं तो बहुत मुश्किल होता है। बट विथ सिंक्रोनी क्या होता है, it is tracking the patient's motion and without missing the tumor treats only the tumor and spares the normal structures. Now next thing is on this we have SGRT. तो SGRT है सरफेस गाइडेड रेडियोथेरेपी, जो बेसिकली दो मेन फीचर है, that is C positioning. जब पेशेंट को सेटअप करते हैं तो very importantly this million points of lasers are on the patient, it sets up the patient very quickly radiation room में। ज़्यादा टाइम नहीं लगता है सेटअप करने में, नहीं तो हम नॉर्मली 5 to 7 minutes से फिर वेरीफाई करते हैं। सो ये जो सी पोजिशनिंग है SGRT में, पोजीशन करता है very accurately, very precisely, shortens the treatment time also, and technologist को भी it is a very very handy tool. And also other feature जो SGRT में वो मोशन मैनेजमेंट।
जैसे मैंने बताया था, मूविंग ट्यूमर्स को ट्रैक करने के लिए पेशेंट ज़रा सा भी हिलता है, there is slight movement, so this SGRT tracks the tumor motion and machine automatically shuts off. So हमारे पास जो SGRT है टोमोथेरेपी पे, जो एशिया का फर्स्ट है, कभी कहीं भी विद टोमोथेरेपी SGRT installation अभी हुआ नहीं है। And this SGRT with tumor tracking के लिए it helps to track the moving tumors also and precisely saves most of the organ structures and also delivers a precise treatment.
Hello, me Amit Nirali. Me Sahyadri Hospital हडपसरमध्ये chief medical physicist आहे. सो आपल्याकडे आत्ता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जे मशीन आलं आहे ते Radixact X9 tomotherapy machine आहे, ज्याच्यामध्ये SGRT म्हणून हे फीचर आहे, जे एशियातलं फर्स्ट इन्स्टॉलेशन आपल्याकडे आहे. सो रेडिझॅक्ट X9चे फीचर्स सांगायचे झाले तर कसे आहेत की त्याच्यामध्ये जे इमेजिंग मोडॅलिटी आहे, कारण ड्युरिंग ट्रीटमेंट आपल्याला इमेजिंग घ्यावं लागते, तर ती इमेजिंग मोडॅलिटी जी आहे त्याची क्वालिटी जी आहे ती एक्झॅक्टली आपले डायग्नॉस्टिक इमेजेस जे असतात त्या इमेजेसच्या बरोबरीने असते. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त डिटेल्स माहिती पडतात आणि जेवढे डिटेल्स आपल्याला माहिती पडतील ते तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण ट्रीट करू शकतो. दुसरं फीचर आहे ते सिंक्रोनी. सिंक्रोनी म्हणजे काय आहे की आपले बॉडीमध्ये बरेचसे ट्युमर्स असतात, जसे लंग ट्युमर आहे, ॲबडॉमिनल ट्युमर आहे, आपल्या ब्रिदिंगनी मूव्ह होतात. सो आपण जेव्हा ते ट्युमर्स मूव्ह होतात तर नॉर्मल लिनॅकमध्ये आपण जेव्हा ट्रीट करतो त्यावेळेस आपल्याला आयदर थोडंसं एक्स्ट्रा ट्रीट करावं लागतं जेणेकरून ते कॉम्पेन्सेट होतील, किंवा आपल्याला पेशंटला होल्ड करायला सांगतं, रिस्ट्रिक्ट करायला सांगावं लागतं. पण ह्याच्यामध्ये असं नाही, पेशंट आपला नॉर्मली ब्रीथ करतो आणि जेव्हा तो नॉर्मली ब्रीथ करतो तेव्हा मशीन त्या ब्रिदिंग त्या ट्युमर मुवमेंटला अडॅप्ट करून तो मशीन आपले बीम ॲडजस्ट करून त्या ट्युमरला ट्रीट करतो, की जेणेकरून जे नॉर्मल टिश्यू सराउंडिंगमध्ये आहे त्याचं डोस कमी होतो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स कमी होतात आणि आपण ॲक्युरेटली ट्युमर ट्रीट करू शकतो. तिसरं फीचर आहे त्याच्यामध्ये SGRT. तर SGRTमध्ये काय करतो आपण की नॉन रेडिएशन वेव्जनी आपण व्हिज्युअल जे रेडिएशन असतं त्याच्याने आपण त्याचं सरफेस इमेजिंग तयार करतो आणि त्याने आपण कंटिन्युअसली पेशंटला मॉनिटर करतो. कारण आपण पहिल्यांदा ड्युरिंग ट्रीटमेंट पेशंट कधी पण हलू शकता, स्नीझिंग आलं, खोकला आला, काही आला, तर त्यावेळेस त्या मुवमेंटपुरता पेशंटचा tumour out of the beam जाऊ शकतो. पण त्यावेळेस ह्या टेक्नॉलॉजीमुळं बीम ऑटोमॅटिकली होल्ड होते, आपल्याला मॅन्युअली होल्ड करायची गरज पडत नाही. सो ऑटोमॅटिकली होल्ड झाल्यावर काय होतं की तेवढी ॲक्युरेसी मिळते आपल्याला आणि पेशंटचा ट्युमर एक्झॅक्टली ट्रीट होतो. त्याच्यानंतर अजून फीचर्स असे आहेत की त्याच्यामध्ये अडॅप्टिव्ह रेडिओथेरपी, जसे डॉक्टरांनी सांगितलं तसं.
कारण काय होतं की जेव्हा पेशंट आपण ट्रीट करतोय, त्यावेळेस त्या पेशंटला खरोखर किती डोस गेलेला आहे काय ते बघण्यासाठी ॲटोमॅटिक फीचर असं आहे की त्याच्यात ड्युरिंग जे क्लिअर RT म्हटलं, ते इमेजिंग ॲटोमॅटिकली सिस्टीममध्ये जातो आणि जो रेडिएशन डोस गेलेला तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन आपण जो प्लॅन केलेला आहे आणि डिलिव्हर्ड डोस आपण कम्पेअर करू शकतो. त्याच्यामध्ये जर आपल्याला कळालं की ट्युमर थोडासा कमी झालेला आहे, श्रिंक झालेला आहे किंवा ट्युमर वाढलेला आहे, त्यानुसार आपण डॉक्टरांनी सांगून त्याच्या प्लॅनमध्ये बदल करू शकतो. कारण सेम प्लॅन आपण कंटिन्युअसली ट्रीट करू शकत नाही. जसे बदल होतील त्या बदलानुसार आपण ट्रीट करू शकतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ॲक्युरसी, प्रिसिजन. ज्या ॲक्युरसीने आणि ज्या प्रिसिजननी हे मशीन ट्रीट करतं, ते आपल्याला इतर लिनियर ॲक्सलरेटर्स किंवा कन्व्हेन्शनल लिनियर ॲक्सलरेटरमध्ये आपल्याला मिळणार नाही.